नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात तब्बल सहा हजार पाचशे रुपयाची वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे त्यांच्या पगार संदर्भात आहे. कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे या कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ केली जाणार आहे. ही वाढ ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे. हे कर्मचारी एस टी कर्मचारी आहे. या कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल सहा हजार पाचशे रुपयाची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मागे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सरकारकडून पगारवाढीबद्दल मागणी केली होती, पण सरकारने ती मान्य केली नव्हती. या कारणामुळे गेल्या काही दिवसापूर्वी हे कर्मचारी संपावर सुद्धा गेले होते. मग राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यांच्या पगारात वाढ केली. त्याचबरोबर त्यांच्या अनेक मागण्या सुद्धा होत्या, परंतु एक महत्त्वाची मागणी म्हणजे त्यांच्या पगारात वाढ होणे ही होती आणि ती मागणी सरकारने मान्य केली. त्यांच्या पगारात तब्बल सहा हजार पाचशे रुपयाची वाढ केली आहे. ही वाढ त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी आनंदित आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांनी त्यांचा संप सुद्धा मागे घेतलेला आहे. मात्र एस टी कर्मचाऱ्यांनी पुन्हा सरकारला प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांना मिळालेल्या या सरसकट पगारवाढीचा लाभ कधीपासून मिळणार आहे, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. ही माहिती म्हणजे महाराष्ट्र कामगार संघटनेचे उपाध्यक्ष दिलीप साटम यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार एस टी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले सरसकट पगारवाढ ही ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. मात्र एस टी कर्मचारी म्हणतात की आमच्या पगारात वाढ सप्टेंबर महिन्यापासूनच लागू करण्यात यावी, अशी मागणी ते राज्य सरकारकडे करीत आहे. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचे वेतन काढले जाणार आहे. तसेच निर्देश राज्य सरकारने एस टी महामंडळाला सुद्धा दिले आहे. परंतु आता कर्मचारी या मागणीची वाट आतुरतेने पाहत आहे. राज्य सरकारचे हे पाऊल सकारात्मक आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांना पुन्हा एक आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला की एस टी कर्मचारी पगारवाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.